शेतकरी बंधूंना, विविध कीड आणि रोग नियंत्रण याच्या उपाययोजना संदर्भात क्रॉपसॅप अंतर्गत सल्ला देण्यात येतो की मोहरी पिकामध्ये मावा किंवा इतर रसशोषक किडीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास नियंत्रणासाठी डायमेथोएट तीस टक्के प्रवाही बारा मिली किंवा लॅमडा सायहॅलोथ्रिन पाच टक्के प्रवाही सहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. करडई पिकावर मावा आणि पाने खाणारी अळी यांच्या एकत्रित नियंत्रणासाठी ॲसिफेट सोळा ग्राम किंवा फेनवररेट दहा मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. रब्बी ज्वारी पिकावरील मावा किडीच्या नियंत्रणासाठी सुरुवातीस नीम अर्क पाच टक्के याची फवारणी करावी. हरभरा पिकावरील घाटेअळीच्या नियंत्रणासाठी पिकास फुलकळी येऊ लागताच पाच टक्के निंबोळी अर्कची फवारणी करावी. गहू पिकामध्ये तांबेरा आणि पानावरील करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास नियंत्रणासाठी मॅनकोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी वीस ते पंचवीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. जवस पिकावर रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे, तरी त्याच्या नियंत्रणासाठी डायमेथोएट तीस टक्के प्रवाही दहा मिली किंवा क्विनॉलफॉस पस्तीस टक्के प्रवाही वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. शेतकरी बंधूंनो, अधिकच्या माहितीसाठी क्रॉपसॅप dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या.